Uma Recipe पुणेमध्ये स्वागत. आजपर्यंत तुम्ही खूप साऱ्या वेगवेगळ्या बर्फी बनवून पाहिल्या असतील, पण आज एक वेगळी बर्फी बनवून दाखवते. त्यासाठी सीताफळचा पल्प घेतलेला आहे. 2 सीताफळ आहेत आणि सीताफळ, त्याच्यानंतर एक वाटी भरून शिंगाडा पीठ आहे, तीळ आहे पाऊण वाटी, गूळ, तूप आणि 1 कप दूध. आणि गार्निशिंगसाठी इथे आपण घेतलेलं आहे बदाम, वेलदोडे आणि केशर भिजवलेले. आता हे सीताफळ जे आहे हे तुमच्या माहितीसाठी किंवा माहिती असेल, गट हेल्थसाठी खूप उपयोगाचे, पोटाचे विकार हे बऱ्यापैकी सॉल्व्ह होतात. आणि शिंगाडा पीठ म्हणजे थायरॉईडचं एकदम पॉवर हाऊस, आयोडीन आणि मॅग्नेशियम फुल. तिळाचे गुणधर्म आपल्यालाही माहीत आहेत, फायब्रस, न्यूट्रिशियस आणि कोलेस्ट्रॉल लोअर होण्यासाठी खूप मदत होते. तर रेसिपी बर्फी कशी बनते ते पहा. गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपलं जे तूप आहे पाऊण वाटी घेतलेलं, त्यातलं आपण एक साधारणपणे अर्ध तूप ह्याच्यामध्ये घालून घेऊ, या क्वांटिटीच्या हाफ. गॅस मिडियम ठेवलेला आहे. तूप थोडंसं मेल्ट झालं की ह्याच्यामध्ये आपण हे एक वाटी शिंगाडा पीठ जे आहे ते व्यवस्थित परतून घेऊ. आता हे शिंगाडा पीठ एकदम लो हीटवरती साधारणपणे 10 मिनटं तरी व्यवस्थित परतून घेऊ. आलेला आहे. अजून एक टोटल म्हणजे मला एक 7 ते 10 मिनिट लागले ह्याला परतून घ्यायला. इकडे हा जो सीताफळचा पल्प आहे त्याच्या सर्व बिया काढून घेतल्यात, व्यवस्थित बिया काढा. त्यानंतर हा जो पल्प आहे हा आपण मिक्सरमध्ये सीताफळ पल्प आणि आपले हे तीळ, पाऊण वाटी तीळ आहेत, हे ह्याच्यामध्ये एकदम ग्राइंड करून थोडेसे तीळ मी साधारण एक टेबलस्पून तीळ मी ठेवलेले आहेत, हे नंतर मला गार्निशिंगला लागणार आहे. तर आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. आणि हेही आता एक साधारण 10 मिनिटात मस्त वास सुटलेला आहे, म्हणजे हे माझं रेडी आहे. हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया, कारण आता यानंतर आपल्याला याच्यामध्ये गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. तर मी हे मिक्सरमधनं काढून घेते. हे मस्त आता व्यवस्थित परतून झालेलं आहे. याच्यामध्येच आपण गूळ ॲड करून घेऊ. हा अर्धी वाटी गूळ आहे. गूळ थोडासा कमी घेतला तरी चालणार आहे, कारण सीताफळ ऑलरेडी बऱ्यापैकी गोड असतो. आता हे गूळ आपण व्यवस्थित ह्याच्यामध्ये मेल्ट करून घेऊया. गॅस एकदम मंद आहे.